गणेश उत्सवाची तयारी सगळीकडे चालू आहे. गणपती बसवताना काही नियमांचं पालन आपल्याकडनं व्हायला हवं. त्या नियमांबद्दल बऱ्याचदा आपल्याला माहिती नसते. चला एकदा ते नियम काय आहेत ते ऐकूया, म्हणजे यंदाचे गणपती बसवताना आपल्याकडनं त्या नियमांचं पालन होतंय की नाही हे आपल्याला बघता येईल आणि गणपतीचं स्वागत योग्य प्रकारे करता येईल. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. गणपती बाप्पांचं स्वागत प्रत्येकाच्या घरात केलं जातं. कुणाच्या घरी गणपती बाप्पा दीड दिवसांसाठी येतात, कुणाच्या घरी पाच दिवसांसाठी, तर कुणाच्या घरी सात किंवा दहा दिवसांसाठी. दिवस कितीही असले तरी गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी प्रत्येक जण तयार असतं आणि गणेश उत्सवाची तयारी महिना महिना आधीपासूनच सुरू होते. पण त्यामध्ये काही मुद्दे लक्षात घेण्यासारखे आहेत. त्यातला पहिला मुद्दा म्हणजे गणेश मूर्ती कशी असावी. चिकण माती किंवा शाडू माती यापासून बनवलेली गणेश मूर्ती असावी असा शास्त्रविधी आहे. अन्य वस्तूंपासून मूर्ती बनवणं हे धर्मशास्त्राविरोधी तसंच पर्यावरणालाही घातक आहे. मूर्तीची उंची अधिकाधिक एक फूट ते दीड फूट असावी. मूर्ती शास्त्रानुसार बनवलेली, पाटावर बसलेली, डाव्या सोंडेची आणि नैसर्गिक रंगांनी रंगवलेली असावी. परंपरा आणि आवड याप्रमाणे गणेश मूर्ती आणण्यापेक्षा धर्मशास्त्रसंमत गणेश मूर्ती पूजावी. गणेश मूर्तीची आसनावर स्थापना करण्यापूर्वी तिथे थोडे तांदूळ ठेवावे. पूजेपूर्वी ज्या पाटावर मूर्तीची स्थापना करायची असते त्यावर तांदूळ ठेवले जातात. मूर्तीत गणपतीचं आवाहन करून तिची पूजा केल्याने मूर्तीत शक्ती निर्माण होते. शक्यतो गणेश मूर्ती आदल्या दिवशीच आणून ठेवावी. श्री गणेशाची मूर्ती घरी आणण्यासाठी घरातील कर्त्या पुरुषाने इतरांसह जावं. गणपती बाप्पाची मूर्ती आणताना जी व्यक्ती मूर्ती पकडणार आहे, मूर्ती धरणार आहे, त्या व्यक्तीने पारंपरिक पोशाख करावा आणि डोक्यावर टोपी नक्की घालावी. मूर्ती आणताना तिच्यावर रेशमी, सुती किंवा खादीचे स्वच्छ वस्त्र घालावे. मूर्ती घरी आणताना मूर्तीचे मुख आणणाऱ्याकडे आणि पाठ समोरच्या दिशेस असावी. मूर्तीच्या समोरच्या भागात सगुण तत्व तर पाठीच्या भागात निर्गुण तत्व प्रक्षेपित होत असते. मूर्ती हातात धरणारा हा पूजक असतो. तो सगुणातील कार्याचे प्रतीक आहे. मूर्तीचे मुख त्याच्याकडे केल्यामुळे त्याला सगुण तत्वाचा लाभ होतो तर इतरांना निर्गुण तत्वाचा लाभ होतो. श्री गणेशाचा जय जयकार आणि भावपूर्ण नामजप करतच मूर्ती घरी आणावी. घराच्या उंबरठ्याबाहेर उभं राहावं. घरातील सुवासिनीने मूर्ती आणणाऱ्याच्या पायावर दूध आणि नंतर पाणी घालावं. घरात प्रवेश करण्यापूर्वी मूर्तीचे मुख समोरील दिशेस करावे. त्यानंतर मूर्तीचे औक्षण करूनच ती मूर्ती घरात आणावी. सजवलेल्या मखरात पाटावर किंवा चौरंगावर थोड्या अक्षदा घालून त्यावर मूर्ती ठेवावी. सजावट पूर्ण व्हायची असल्यास मूर्ती अन्य सुरक्षित जागी ठेवून सजावट लवकरात लवकर पूर्ण करावी. मूर्तीला मखरात बसवल्यानंतर मूर्ती हलणार नाही किंवा मूर्तीस काही अपाय होणार नाही याची काळजी घ्यावी.
मूर्तीवर एखादं वस्त्र किंवा रुमाल घालून ती झाकून ठेवावी. उंदराची मूर्ती वेगळी असल्यास तीही सुरक्षित ठेवावी. मूर्तीचे मुख पश्चिम दिशेला असेल अशा पद्धतीने ठेवावे. पूजकाने पूजा करताना स्वतःचे तोंड दक्षिण किंवा पश्चिम दिशेला तर नाही ना, याची खात्री करून घ्यावी. पूजा करताना आपले मुख पूर्व किंवा उत्तर दिशेलाच राहील याची दक्षता घ्यावी. दक्षिण दिशेला मूर्तीचे तोंड असू नये. दक्षिणेकडे तोंड साधारणपणे उग्र देवतांचे असते. उदाहरणार्थ काली, हनुमान, नरसिंह इत्यादी. गणपतीची जी मूर्ती आपण आणतो ती उग्र नसून प्रसन्न किंवा शांत असते, म्हणूनच शक्यतो तिला दक्षिणमुखी ठेवू नये. गणपती बाप्पाला घरी आणताना झाकून आणण्याची प्रथा, पद्धत आपल्याकडे फार पूर्वीपासून आहे. त्यामागचं कारण मात्र कुणालाही माहीत नसतं. गणेशाची मूर्ती दुकानातून घेतल्यावर ती जागा मोकळी न ठेवता तिथे पैसे आणि सुपारी ठेवण्याची पद्धत आहे. घरी आणताना मूर्तीचं तोंड आपल्याकडे करावं आणि विसर्जन करताना मात्र रस्त्याकडे तोंड करावं. मूर्ती आणताना ती कोणाच्याही दृष्टीस पडू नये असा मूर्ती झाकून आणण्यामागचा भाव असतो. घराच्या दारात औक्षण करताना मूर्तीवरून ते वस्त्र काढलं जातं. मातीची मूर्ती असेल तर ती जपली जावी किंवा मूर्तीला कोणाची दृष्ट लागू नये अशी मूर्ती झाकण्यामागील भावना असते. यामागे कोणतंही तसं शास्त्रीय कारण नाही, पण ती काळजी घेण्याची पद्धत आहे. आणि असा समजही आहे की मूर्ती खूप सुंदर असेल तर लोक वाईट भावनेने तिच्याकडे बघू शकतात. मानवी भावनांचा परिणाम जड वस्तूंवरही होतोच आणि मूर्तीवरही असला कोणत्याही प्रकारचा वाईट परिणाम होऊ नये हा त्यामागचा उद्देश आहे. आता काहींच्या मनात येईल की तो साक्षात गणपती बाप्पा आहे, त्याच्या मूर्तीवर कुठला वाईट परिणाम होणार आहे? बरोबर, पण प्राणप्रतिष्ठा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ती मूर्तीच असते आणि म्हणून तिची काळजी घेणं हे माणसाचं काम असतं. गणरायाची मूर्ती घरी आणताना डोक्यावर टोपी मात्र घालावी, तो आपल्या संस्कृतीचा एक भाग आहे. डोक्यावर काहीही न घालता पाहुण्यांचे स्वागत करणे हा प्रकार आपल्या संस्कृतीला मान्य नाही. डोक्यावर काहीतरी घालूनच पाहुण्यांचे स्वागत करणे अपेक्षित असते. त्यामध्ये पाहुण्यांचा सन्मान करण्याचा हा भाग असतो. मित्रांनो, या सगळ्या प्रथा आणि परंपरा आपण आपल्या लाडक्या गणपती बाप्पासाठी आवर्जून करत असतो, कारण गणपती बाप्पा हे आपल्या सगळ्यांचंच लाडकं दैवत आहे. दहा दिवस त्याच्या पाहुणचारात कुठलीही कमतरता होऊ नये यासाठी आपण झटत असतो. मग मंडळी, तुमच्या घरी गणपती बसतात का? किती दिवसांचे गणपती बाप्पा तुमच्याकडे येतात? आणि गणपती बाप्पाच्या पाहुणचारामध्ये तुमच्याकडे कुठली वेगळी पद्धत आहे? कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर गणपती बाप्पाचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. आणि हो, गणपती बसवण्याच्या या सगळ्या पद्धतीमध्ये अशी एखादी पद्धत, अशी एखादी प्रथा आहे का ज्याचं कारण जाणून घेण्याची तुम्हाला इच्छा आहे? तर तसे प्रश्नसुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. गणपती बाप्पा मोरया.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.